जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विरचक धरणापासून ते शहरातील विविध जलकुंभापर्यंत जाणाऱ्या पाईपलाईनला नंदुरबार नगरपालिकेतर्फे करण्यात आलेल्या जलवाहिनीच्या साक्रीनाका ते नवापूर चौफुली दरम्यानच्या भागातील तलावपाडा परिसरात असलेल्या एका वॉलला मागील गेल्या कित्येक वर्षापासून गळती लागली असल्याबाबतचे वृत्त जय मल्हार न्यूज चॅनेल प्रसारित करताच, नंदुरबार नगरपालिकेने अवघ्या चोवीस तासाच्या आतच या वृत्ताचे गांभीर्य लक्षात घेऊन या वृत्ताची तात्काळ दखल घेत त्याची देखभाल व दुरुस्ती करून नागरिकांच्या समस्यांचे निराकरण केल्याने परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. मागील गेल्या काही दिवसांपासून या वॉलमधून पाण्याच्या गळतीचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले होते, यामुळे दररोज या वॉलमधून मोठ्या प्रमाणावर हजारो लिटर पाणी वाया जात होते. याकडे नंदुरबार पालिका प्रशासनातील पाणीपुरवठा विभागाने पूर्णतः दुर्लक्ष केले होते, परंतु जय मल्हार न्यूज चॅनलने या गळती लागलेल्या वॉलचे वृत्त प्रसिद्ध करताच, त्या वॉलच्या दुरुस्तीचे काम पालिकेने अवघ्या काही तासातच पूर्ण केल्याने व वॉल्वमधून वाया जात असलेले पाणी थांबविल्याने होणारा पाण्याचा अपव्यय व आगामी काळातील पाण्याचे जलसंकट लक्षात घेता त्यावर उपाययोजना केल्याबद्दल नागरिकांनी जय मल्हार न्यूज चॅनलच्या वृत्ताबद्दल व पालिकेने केलेल्या तत्पर कार्याबद्दल समाधान व्यक्त केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.